नमस्कार मित्रांनो, आज 7 जानेवारी. आजही महाराष्ट्रात वातावरणात बिघाड राहणार आहे. काही भागांमध्ये आजही दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, अरबी समुद्रामध्ये किनारपट्टीलगत जो काही कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे, या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे वातावरणात बिघाड राहणार आहे. राज्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळेल. काही ठिकाणी दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, राज्यामध्ये किमान तापमानात वाढ झाल्याने थंडी बहुतांश भागामधील कमी झालेली आहे. जे काही निच्चांकी तापमान होतं निफाड येथील गहू संशोधन केंद्रात मागील 24 तासामध्ये ते 11 अंशाच्या आसपास नोंदवलं गेलं. तसेच गोंदियामध्ये देखील निच्चांकी तापमान 11 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उर्वरित राज्यात किमान जे तापमान होतं ते 14 ते 20 अंशाच्या दरम्यान बघायला मिळाले. उत्तर भारतामध्ये थंडीची लाट कायम आहे. राजस्थान, हरियाणा, पंजाब, चंडीगड या भागांमध्ये बहुतांश ठिकाणी थंडी बघायला मिळत आहे. मागील 2-3 दिवसापासून या परिसरामध्ये धुक्याची चादर देखील बघायला मिळाली. राजस्थानमधील सीकर येथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी जे तापमान होतं ते 2.8 अंश सेल्सिअस तापमान नोंदले गेले. आज राज्यात बहुतांश भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. काही भागांमध्ये दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकणालगतचा जो काही भाग आहे पुणे विभागातील पुणे, पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. सातारा आणि साताऱ्याच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका पाऊस होऊ शकतो. वाई, प्रतापगड, लोणांद या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. सासवड, लावासा, पुण्याचा आसपासचा भाग या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता कोकणालगतचा जो काही नाशिकचा पूर्व पश्चिम भाग, पूर्ण कोकणपट्टा, कोकणपट्ट्यालगतचा हा जो पूर्ण परिसर आहे त्यामध्ये नाशिकचा भाग आहे, नगरचा भाग आहे, तसेच इकडं पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा परिसर आहे. या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, सर्वत्र पाऊस नाही. सकाळपासूनच राज्याच्या बहुतांश भागामध्ये वातावरणात बिघाड राहील. दुपारनंतर काही काही भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलक्या पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे.
या व्यतिरिक्त मित्रांनो, मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये सर्वदूर असे ढगाळ वातावरणाची शक्यता नाही. तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. मराठवाड्यात आज पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील आज पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. तरी पण एकदम कडेच्या उत्तरी परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो, कारण की शेजारच्या राज्यामध्ये पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये होत आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया तसेच चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी फ्रेश वातावरण जरी बघायला मिळाले तरी पण विखुरलेल्या स्वरूपात तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. आज कोकण आणि कोकणालगतच्या भागामध्ये ठिकठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. या परिसरामध्ये देखील तुरळक ठिकाणी हलका पाऊस किंवा हलके थेंब आपल्याला बघायला मिळू शकतात. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.